Good morning. सकाळचे अकरा वाजलेत. आपण चाललो आहोत आता देवदर्शनाला. ठाण्यामध्ये मंदिर आहेत काही देवींची, तर तिथे जाऊ. तुळजाभवानीचं नवीन मंदिर झालं आहे ठाण्यामध्ये, ते बघू पाचपाखाडीला. आणि तिथून मग वर्तकनगरला जाऊ साईबाबांच्या दर्शनाला. साईबाबांचं दर्शन घेऊ, मंदिरं करू दोन तीन आणि मग घरी येऊ. चला निघूया. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की. चला निघू. आपण आलो आहोत आता तुळजा भवानी मातेच्या मंदिरामध्ये. तर हे मंदिर कुठे आहे? तर पाचपाखाडीला मंदिर आहे. कौशल्य हॉस्पिटल म्हणून एक फेमस आहे इथे. कौशल्य हॉस्पिटलच्या अगदी लागूनच असं हे मंदिर आहे आई तुळजा भवानीचं. मी तुम्हाला बाहेरून एक मंदिराचं नजारा दाखवतो. हायवेवरून येतो, महाराष्ट्र हायवेवरून येतो पाचपाखाडीला. तर इथे बाजूलाच पुढे कौशल्य हॉस्पिटल आहे हे, आणि कौशल्य हॉस्पिटलच्या अगदी बाजूलाच भवानी मातेचं मंदिर आहे. तर तुम्ही हायवेवरून आलात, पाचपाखाडीला आलात तर कौशल्य हॉस्पिटल लँडमार्क आहे, त्याच्या बाजूलाच आहे भवानी मातेचं मंदिर, तुळजा भवानी मातेचं मंदिर. तर चला.
चला, तुळजा भवानी मातेचं दर्शन झालं आपलं. आता आता कुठे जाऊया आपण?
गिरी नाही गार्डन.
आता कुठे?
गार्डन.
आता जाऊया साईबाबांच्या मंदिरामध्ये वर्तक नगरला, दर्शन घेऊ आणि मग तिथून घरी जाऊ. चला चला, आलोय आपण वर्तक नगरला साईबाबांच्या मंदिराला दर्शन घेण्यासाठी. तर जाऊ. पार्किंगला जागा नाही आहे इथे, फार लिमिटेड स्पेस आहे. तिथे गल्ली गल्लीमध्ये गाडी लावायला लागणार इथे. दर्शन घेऊ. गर्दी तर नसेल हा सॅटर्डे, दर्शन होईल लगेच आपलं. तर चला.
का आलं? किती गेले?
दोन दहा रुपये आहेत. हा हा चालेल.
हो, द्या द्या, चालेल. चला, निघालोय आपण. आरती मिळाली, आरती चालू होती आतमध्ये, गर्दी पण खूप होती. थोडा वेळ थांबलो आरतीला मग आणि बाहेरून दर्शन घेतलं आपण, मुखदर्शन. तर आता चा जाऊ घरी आपण.
आम्हाला माहीत नव्हतं साडेबाराची आरती असते म्हणून तिथे, बारा साडेबारा आम्ही आलो. तर तुम्ही येत असाल तर लक्षात ठेवा, दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान आरती चालू होते. तर दर्शन बंद होतं त्या वेळेला, आरती करायला मिळते आतमध्ये गाभाऱ्यामध्ये. मग आम्ही आता मुखदर्शन घेऊन चाललो आहे. चला निघू, घरी जाऊ आता.